हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि नेहमीप्रमाणे सकाळची जी काही किचनमधली कामे असतात ना तर ती आवरण्याचं काम इथं माझं चालू होतं. तर आता बऱ्याचशा स्त्रिया अशा असतात की ज्या बाहेर जाऊन काम करतात किंवा त्यांना घरा घरामध्ये बसूनसुद्धा बऱ्याच जणींना वर्क फ्रॉम होम असतं किंवा काही क कारणांमुळे त्यांना बाहेर जाऊन जॉब करावा लागतो किंवा एक आवड म्हणून सुद्धा बऱ्याच जणी ज्या आहेत तर त्या स्वतःच्या पायावरती उभं राहावं यासाठी बाहेर जाऊन येत ना काम करण्यासाठी तयार असतात. आता बऱ्याच जणी अशा असतात की ज्या बाहेर कामानिमित्त जात असतात तर त्याच्यामुळे त्यांना घर काही सांभाळणं शक्य होत नाही किंवा खूपच गोंधळ होतो किंवा बाहेर कामाला जाणं, त्याच्यानंतर घर सांभाळणं, मुलांना बघणं या सगळ्या गोष्टींमुळे काय होतं ना त्यांची खूपच धावपळ होते. आणि आपल्या इकडे कसं असतं ना बघा की जर एखादा पुरुष बाहेर कामाला जात असेल ना तर आपल्या इकडे असं असतं की पुरुष कामावरून घरी आले की लगेचच त्यांना चहा जो आहे तो रेडी करून द्यायचा किंवा घरातले काही प्रॉब्लेम्स आहेत तर ते त्यांना लगेच सांगायचे नाहीत. अशा बऱ्याच जणांच्या ठिकाणी असतं की पुरुष बाहेर कामाला जात आहे त्याच्यामुळे त्यांना जे आहेत ना या सगळ्या गोष्टींपासून दूर ठेवायचं. पण जर एखादी स्त्री बाहेर कामासाठी जात असेल ना तर मग ती आल्यानंतर ना आपली अशी अपेक्षा असते की नाही का तिने घरातलं सगळं काम जे आहे ते केलं पाहिजे. आल्यानंतर ना पहिल्यांदा तिने सगळ्यांसाठी चहा वगैरे ठेवला पाहिजे, स्वयंपाक केला पाहिजे. घरातली जी काही आठवड्याची कामं असतात जसं की आठवडी बाजार भरणं किंवा दळणं वगैरे करणं, मुलांचे टिफिन मॅनेज करणं किंवा घरातली सगळी कामं आवरून घेणं, हे सगळं जे आहे ना आपण त्या स्त्रीकडून जे आहे ना तर आपली अपेक्षा असते की तिने ते करावं. आणि बऱ्याच ठिकाणी असं असतं की महिला बाहेरसुद्धा जाऊन कामं करतात आणि घरामध्ये सुद्धा त्यांना जी कामं आहेत ना तर ती करावीच लागतात. तर अशा महिलांसाठी ना जेणेकरून त्यांची जी कामे आहेत ना तर ती लवकर आवरतील तर यासाठी मी काही टिप्स ज्या आहेत तर त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि जर या टिप्स तुम्हाला छान वाटल्या किंवा फायदेशीर वाटल्या तर चॅनेलला जे आहे ते सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता पहिलं जे महत्त्वाचा पॉईंट असतो ना तर तो म्हणजे कामांची विभागणी करायची आणि त्याचं नियोजन करून ठेवायचं. म्हणजे दररोजच्या दररोज आपली जी घरातली कामं असतात ना तर ती आवरून घ्यायची, जेणेकरून आपल्याला जास्त कामाचा जो लोड आहे ना तर तो होत नाही. जसं की बघा आता रोजच्या रोज स्वयंपाक घरनं नीट करणं म्हणजे भांडी वगैरे घासल्यानंतर ओटा वगैरे स्वच्छ करून ठेवणं किंवा मग काही वेळेस घराची जी साफसफाई असते ती थोडीफार जसं आपण रोजच्या रोज झाडून वगैरे घेतो ना त्यावेळेस करून ठेवायची. म्हणजे बेड वगैरे क्लीन करणं, भांडी वगैरे घासणं किंवा फरशी वगैरे पुसणं या ज्या गोष्टी आहेत ना तर ते डेलीच्या डेली वगैरे केल्या ना तर आपल्याला नंतरनं जास्त कामाचा जो लोड आहे ना तर तो येत नाही. आणि वर्किंग वुमन म्हटलं तर आठवड्यातून त्यांना एकदाच सुट्टी असते, त्याच्यामुळे मग आठवड्यातून एकदाच त्यांना असा वेळ भेटतो की ज्यावेळेस त्या निवांत वगैरे राहतील. आता एका दिवसात आपण कामे तरी किती करू शकतो, त्याच्यामुळे ना ही जी थोडीफार वरची कामे असतात ना ती आवरून घ्यायची, जेणेकरून आठवड्यातून एकदा बाथरूम वगैरे क्लिनिंग करणं किंवा मग घराची जे काही खिडक्या वगैरे असतात त्या क्लीन करणं, फर्निचर वगैरे क्लीन करणं, या ज्या गोष्टी असतात ना त्या आपण आठवड्यातून एकदा क्लीन केल्या ना तरीसुद्धा चालतं. त्याच्यानंतरनं म्हणजे ना आपले जे घरातले सदस्य वगैरे असतात ना तर त्यांचीसुद्धा आपण हेल्प घेऊ शकतो. आता जर एखाद्याच्या घरामध्ये सगळे जर घरातील मेंबर्स त्यांना हेल्प करणारे असतील तर मग काहीच प्रॉब्लेम नाही. पण जसं की आता बघा लहान मुलं जे आहेत तर ते खेळताना वगैरे काय करतात, पसारा वगैरे करतात किंवा त्यांना जे काही आवडते त्या गोष्टी ते खेळण्यासाठी घेत असतात. मग त्यावेळेस मुलांना काय करायचं, अशा गोष्टींची सवय लावायची की जेणेकरून घरामध्ये पसारा जरी केला तरीसुद्धा त्यांच्या हातानेच तो जे पसारा आहेत ना तर ते उचलून ठेवतील, जेणेकरून आपलंसुद्धा जे काम आहे ना तर ते कमी होतं. आता मार्केटमध्ये ना बघा क्लिनिंग करण्यासाठी बरेचसे असे जे मायक्रोफायबरचे जे कापड असतं ना बघा तर ते मिळतं, जेणेकरून काय होतं ना ते कापड जे आहे ना ते जास्त वेळ टिकतं आणि आपल्या घराची जी स्वच्छता आहे ना तर तीसुद्धा पटकन केली जाते. म्हणजे जी धूळ वगैरे असते ना तर ते जे कापड असतं ना ते पूर्ण धूळ जी आहे तर ती खेचून घेण्यात प्रभावी असतं. त्याच्यामुळे असे जे काही उपयोगाचे साधन वगैरे असतात ना तर ते आपण वापरायला घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर ना बघा फरशी किंवा कार्पेट, सोफे किंवा खिडक्या हे जे क्लीन करण्याचं काम असतं ना ते आपण आठवड्यातून एकदाच करतो. आणि वर्किंग वुमन म्हटलं तर त्यांना आठवड्यातून एकदाच वेळ मिळतो ज्यावेळेस ते या गोष्टी क्लिनिंग वगैरे करू शकतात. तर त्यावेळेस काय करायचं, आपल्याकडे असं व्हॅक्यूम क्लीनर वगैरे जे आहेत ना तर ते असले पाहिजे, जेणेकरून आपलं जे काम आहे ना ते सोपं झालं पाहिजे. कारण की कसं बाहेर जाऊन काम करायचं म्हटलं तर एवढा वेळ मिळत नसतो आणि एकच दिवस सुट्टीचा म्हटल्यावरती तो दिवससुद्धा जरी आपण कामात घालवला तर मग आपल्याला जो स्वतःसाठी वेळ आहे ना तर तो देता येत नाही. त्याच्यामुळे प्रत्येकाच्या घरात एक व्हॅक्यूम क्लीनर असणं जे आहे ना तर ते गरजेचंच असतं. आणि ज्यावेळेस बघा आपण कपडे वगैरे धुवायला घेतो ना बाथरूममध्ये तर त्यावेळेस काय करायचं, ज्यावेळेस आपण कपडे वगैरे वॉश करतो ना त्याच वेळेस लगेच बाथरूम जे आहे तर ते क्लीन करायला घ्यायचं. आता वर्किंग वुमन म्हटलं तर हाताने कपडे धुण्यासाठी इतका वेळ जो आहे तो आपल्याकडे नसतो, त्याच्यामुळे कधीही जरी आपण वॉशिंग मशीनमध्ये कपडे जे आहेत ते धुण्यासाठी टाकले की त्यासोबतच जोपर्यंत कपडे आपले धुवून होत आहेत तोपर्यंत काय करायचं, बाथरूम वगैरे जे आहेत ते पटकन धुवून घ्यायचे. म्हणजे एका कामाबरोबर आपलं दुसरं जे काम आहे ना तर ते होऊन जातं आणि आपला वेळ जो आहे ना तर तो सुद्धा वाचतो. जसं की सकाळी आपण चपात्यांचं जर पीठ मळून ठेवलं तर पीठ जे भिजायला वेळ लागतो तर तो म्हणजे पंधरा ते वीस मिनिटं, तर तोपर्यंत काय करायचं, मग एखादी भाजी वगैरे करून घ्यायची किंवा भाताचा कुकर वगैरे लावून घ्यायचा. ही जी छोटी मोठी कामे असतात ना तर ती सोबतच करायला घ्यायची. आता एखादी भाजी जर गॅसवरती शिजत असेल तर तोपर्यंत आपण काय करायचं, बेसिंगमधली जी काही भांडी आहेत ना ती लगेचच क्लीन करून टाकायची. म्हणजे जोपर्यंत भाजी होतीये तोपर्यंत आपलं हे जे काम आहे ना तर ते होऊन जातं. म्हणजे स्वयंपाक वगैरे आवरला, जेवण वगैरे आवरलं की लगेचच काय करायचं, भांडी धुवून घ्यायची.
किचनचा जो सिंकचा एरिया असतो तो सुद्धा लगेचच क्लीन करून घ्यायचा. घरातील ज्या फरशा असतात ना तर त्या रोजच्या रोज क्लीन झाल्याच पाहिजे. पण आता बरेचदा कसं होतं की घरातलं पण काम, बाहेरचं पण काम, त्याच्यामुळे काय होतं ना की दोन्ही काम काही एका वेळेस इतकी सगळी मॅनेज होऊ शकत नाही आणि कोणालाच ती होणार नाही. त्याच्यामुळे ना काय करायचं, नेहमी फरशी वगैरे पुसताना तुम्ही दिवसाआडसुद्धा क्लीन करू शकता, कारण की बाहेर जाऊन काम करायचं म्हटलं की एवढा वेळ तर काही नसतो आणि मग उगाचच जास्त कामाचा लोड घ्यायचा आणि त्याच्यानंतर तब्येत आपलीच खराब करून घ्यायची. त्याच्यापेक्षा ना एखाद्या दिवस फरशी वगैरे पुसणं स्किप केलं तरीसुद्धा चालू शकतं. किंवा तुम्ही मदतनीस म्हणून आता बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या उपलब्ध असतात, घरामध्ये कामवाल्या ताईसुद्धा असतात ज्या की हेल्प करायला येतात, त्याचीसुद्धा तुम्ही मदत घेऊ शकता घरातील कामं करताना. तर त्यांच्या हेल्पमुळे काय होईल ना, तुमचं जे काम आहे ना तर ते वाचेल आणि तो जो वेळ असतो ना तो तुम्हाला इतर गोष्टींमध्ये जे आहेत ना तर ते देता येईल. आता ज्या बाहेर जाऊन कामं करतात किंवा ज्यांना वर्क फ्रॉम होम असतं तर त्यांनी ना आपल्या घरातील सदस्यांना अशा सवयीच लावून ठेवायच्या किंवा मुलांना सुद्धा म्हटलं ना तरीसुद्धा प्रत्येकाला ही सवय असलीच पाहिजे की आपण जी गोष्ट कामासाठी वापरत आहे ती गोष्ट लगेचच जागच्या जागेवरती ठेवून द्यायची, जेणेकरून मुलांना सुद्धा वळण लागतं आणि घरातील जे सदस्य असतात त्यांच्या जर रुटीनमध्ये या गोष्टी रोजच्या रोज झाल्या ना तर आपला सुद्धा कामाचा जो लोड आहे ना तो कमी होतो आणि घरातील कामं करताना मग आपली चिडचिडसुद्धा होत नाही आणि आपला वेळसुद्धा वाचतो. आता मुलांचा टिफिन वगैरे द्यायचा किंवा आपला टिफिन वगैरे बनवायचं म्हटलं ना तर आपल्याला भाज्या वगैरे ज्या आहेत तर त्या आणाव्याच लागतात. त्याच्यामुळे काय करायचं, ज्या दिवशी सुट्टीचा दिवस असतो ना त्या दिवशी मग ज्या काही भाजीपाला वगैरे असतो तो आणून ठेवायचा. त्याच्यानंतर न दळणं वगैरे जी असतात ती आठवड्यातून एकदा एक दिवस जो आहे तो त्यासाठीच द्यायचा, जेणेकरून मग आठवड्याभराचं जे टेन्शन आहे ना ते आपलं राहणार नाही. म्हणजे रविवारचा दिवस फक्त याच गोष्टींसाठी ठेवायचा की भाजीपाला वगैरे आणणं, तो निवडून वगैरे ठेवणं, त्याच्यानंतर ना मग दळणं वगैरे करणं, या ज्या गोष्टी असतात ना त्या तुम्ही आठवड्यातून एकदा एक दिवस काढून जर सगळ्या केल्या ना तर तुमचं आठवड्याभराचं जे टेन्शन आहे ना तर ते सुद्धा कमी होईल आणि तुमची दगदगसुद्धा होणार नाही. तर रविवारच्या दिवशी, ज्या दिवशी संडेचा दिवस असतो त्या दिवशी येत ना गृहिणीने या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या करून ठेवल्या पाहिजे, जेणेकरून आठवड्याभराचं त्यांचं जे टेन्शन आहे ते राहणार नाही. म्हणजे सकाळी किचनमध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी अशा बघा वापरामध्ये येतात, जसं की वाटण वगैरे ठे वाटून ठेवणं किंवा मग आलं लसूणची पेस्ट बनवून ठेवणं, या ज्या गोष्टी असतात ना त्या आपल्याला स्वयंपाक करताना लागतात. तर आता खरं तर मी तर स्वतः कधीच वाटण वगैरे असं फ्रीजमध्ये वाटून वगैरे ठेवत नाही, कारण की मी सकाळी उठल्यानंतर लगेचच वाटण जे आहे तर ते बनवून ठेवत असते आणि फ्रेश जे असेल तेच मी वापरते. पण आता कसं वर्किंग वुमन म्हटलं तर एवढा वेळ तर नसतो की लगेचच सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तयार करायच्या. त्याच्यामुळे ना आठवड्यातून एक दिवस जो आहे तर तो या गोष्टींसाठीच ठेवायचा, जेणेकरून मग कसं आठवड्याभराचं टेन्शन जे आहे ते राहत नाही. भाजीपाला वगैरे निवडून ठेवणं या ज्या गोष्टी आहेत ना तर त्या सुट्टीच्या दिवशी करून घेतल्या तर मग पूर्ण आठवड्याभराचं जे टेन्शन असतं तर ते राहत नाही. आणि ज्या दिवशी आपण भाजीपाला वगैरे नीट करतो ना बघा, त्याच दिवशी फ्रीज जो आहे तर तो सुद्धा क्लीन करून घ्यायचा. म्हणजे कसं होतं, एक तर भाजीपाला सुद्धा व्यवस्थित असा स्टोअर होतो आणि आपला जो फ्रीज असतो तर तो सुद्धा क्लीन करून होतो, कारण की इतर दिवशी तर काही या गोष्टी जमत नाहीत आणि सुट्टीच्या दिवशी कसं रिलॅक्स असतं, निवांत असतं, त्याच्यामुळे तुम्ही फ्रीज जो आहे तर तो सुद्धा क्लीन करून घेऊ शकता. त्यानंतरचा मुद्दा म्हणजे सकाळी जेव्हा आपण उठतो ना त्यावेळेस आपण आधी काय करतो, पीठ वगैरे मळून ठेवत असतो. तर आता बरेचदा कसं होतं बघा, हाताने जर पीठ मळायचं म्हटलं तर बराचसा वेळ जातो. त्याच्यामुळे ना आता मार्केटमध्ये जे आटा मेकर वगैरे असतात ना तर ते सुद्धा उपलब्ध झालेले आहे, जेणेकरून काय होतं की मशीनने जे आहे ना तर ते डायरेक्ट पीठ जे आहे ते तुमचं मळलं जातं. जोपर्यंत पीठ मळून होतंय तोपर्यंत आपली इतर जी कामे आहेत ना तर ती होऊन जातात. तर आता खरंच ज्यांना जे की अफोर्ड वगैरे करू शकतात ना तर त्यांनी या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या घेतल्या पाहिजेत, कारण की कसं वर्किंग वुमन म्हटलं तर इतका वेळ नसतो घरातली कामं मॅनेज करून मुलांचं सगळं व्यवस्थित रेडी करून देऊन त्याच्यानंतरच त्यांना जे आहे ते ऑफिसला जाता येतं. त्याच्यामुळे जर तुम्ही या गोष्टी ज्या आहेत तर त्या घेऊ शकता किंवा या गोष्टींमुळे तुमचा वेळ जो आहे ना तो तो सुद्धा वाचू शकतो. त्याच्यामुळे खरं तर या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या प्रत्येकीकडे वापरात असल्याच पाहिजे. जर आपल्याकडे वेळ कमी असेल आणि कामे जास्त असतील तर मग आपण या उपकरणांचा जो फायदा आहे ना तर तो घेतला पाहिजे. त्यानंतर ना बघा डिश वॉशर असतात किंवा वॉशिंग मशीन या गोष्टीचा जो आहे ना तर तुम्ही फायदा करून घेऊ शकता, जेणेकरून तुमचा काम करण्याचा जो वेळ आहे तर तो सुद्धा वाचेल. तर आता आठवड्यातून आपण एकदा जी आहे ना ती किचनची क्लिनिंग केली पाहिजे. आता बाहेर जाऊन काम करायचं म्हटलं तर एवढा वेळ नसतो की दररोजच्या दररोज किचन आपल्याला क्लीन करता आला पाहिजे किंवा ट्रॉली वगैरे ज्या आहेत तर त्यासुद्धा क्लीन करून झाल्या पाहिजेत. तर आता काय करायचं, आठवड्यातून एक दिवस तर आपल्याला सुट्टी असते, त्यावेळेस मग काय करायचं, जे लिक्विड सोल्युशन वगैरे असतात ना तर ते आपण यूज केले पाहिजे. त्यामुळे काय होतं ना की झटपट आपल्या किचनची क्लिनिंगसुद्धा होते आणि आपला वेळ जो आहे तो सुद्धा वाचतो. म्हणजे सुट्टीच्या दिवशी ही जी आपली एक्स्ट्राची कामे आहेत ना तर ती अगदी झटपट वगैरे होऊन जातात. आणि मार्केटमध्ये असे स्प्रे जे आहेत ना तर ते सहज उपलब्ध असतात. तुम्ही ऑनलाईनसुद्धा हे जे प्रोडक्ट आहेत तर ते मागवू शकता, ज्यामुळे काय होतं ना आपला कामाचा वेळ जो आहे तर तो सुद्धा वाचतो आणि कामेसुद्धा आपली पटापट होऊन जातात. त्यानंतरचा पॉईंट म्हणजे आता जेव्हा नोकरीला जायचं म्हटलं तर बाहेर जेव्हा महिला कामासाठी जातात तर त्यावेळेस घरातले जे डस्टबिन वगैरे असतात ना तर ते काही त्यांना दोन तीन दिवसातून लगेचच क्लिनिंग करायला जमत नाही, कारण की तेवढा वेळ नसतो. त्यामुळे आठवड्यातून एकदा का होईना जो डस्टबिन असतो तर तो जो आहे ना आपण क्लीन करून ठेवायचा, जेणेकरून मग कसं होतं की जो कचऱ्याची जी स्मेल असते ना ती घरामध्ये राहत नाही. म्हणजे आठवड्यातून एकदा ज्यावेळेस आपल्याला वेळ असतो ना त्यावेळेस या गोष्टी ज्या आहेत त्या क्लीन करून ठेवायच्या. आणि जी डस्टबिन असते ना ती धुतल्यानंतर उलटी करून ठेवायची, जेणेकरून ती पटकन सुकली जाते. आणि त्याच्यामध्ये तुम्ही एखादी कॅरी बॅग वगैरे जी आहे ती एक्स्ट्राची लावून ठेवू शकता, जेणेकरून कचऱ्याची जी घाण वगैरे आहे तर ती खाली डस्टबिनला वगैरे लागणार नाही. आणि फक्त एक ती कॅरी बॅग जी आहे ती जरी आपण उचलून कचऱ्याच्या गाडीत वगैरे टाकली ना तरीसुद्धा डस्टबिन जी आहे ती आपली फारशी जी आहे ना तर ती खराब होत नाही.
आणि सगळ्यात शेवटचा जो पॉईंट आहे तर तो म्हणजे ज्यावेळेस आपण एका सुट्टीच्या दिवशी खिडक्या वगैरे क्लीन करायला घेतो ना, तर त्यावेळेस आपल्याकडे व्हॅक्यूम क्लीनर वगैरे जर नसेल तर मग आपण ज्या काही गासण्या वगैरे असतात ना बघा स्पंजच्या, तर त्याने सुद्धा आपण खिडक्या वगैरे लिक्विड वगैरे टाकून क्लीन करू शकतो. तर त्याने सुद्धा झटपट जी क्लिनिंग आहे ना तर ती होऊन जाते. आणि या स्पंजच्या गासणींमुळे काय होतं ना, खिडकी जी आहे तर तिला स्क्रॅचसुद्धा पडत नाहीत आणि त्याच्यावरची धूळ आहे तर तीसुद्धा पटकन निघली जाते. तर अशा पद्धतीने ज्या वर्किंग वुमन आहेत तर ते या टिप्स फॉलो करू शकतात आणि आपली जी रोजची कामे आहेत तर तीसुद्धा झटपट त्या आवरून घेऊ शकतात. तर चला आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो मी इथेच एंड करते. I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो तुम्हाला फायदेशीर ठरला असेल. जर या व्हिडिओमधील ज्या काही टिप्स वगैरे आहेत त्या तुम्हाला फायदेशीर वाटल्या असतील तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.